नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल 1 तासांनी कमी करण्यासाठी MMRDAने रिंगरोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतलेली आहे. पुढील 5 वर्षामध्ये शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवासाच्या वेळा कमी करणे हे या रिंगरोडचं उद्दिष्ट आहे. MMRDAने या रिंगरोडसाठी 58,000 कोटी रुपये मंजूर केले. या योजनेतून 90 किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते, पूल आणि बोगदे बांधले जाणार आहेत. हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूंनी जोडतील आणि मुंबई उपनगराला देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल. रिंगरोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास सुलभ होणार आहे. त्यामुळे मुंबईच्या वाहतूक कोंडीवर तोडगा निघालाय आणि मुंबईकरांना आता प्रवास सुसाट होईल.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.